राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट काय आहे ते डिटेलमध्ये बघणार आहोत. सध्या जर बघितलं तर जे राज्यामध्ये कांद्याचे मार्केट या ठिकाणी म्हणावं तसे नाही. सध्या जर बघितलं तर बाजारभावात मोठी सुधारणा होणे गरजेचे आहे. सध्या उत्पादन खर्च निघण्यास या ठिकाणी जर बघितलं तर अशक्य झालेलं आहे. सरकारने तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. सांगलीमध्ये बघा सरासरी एक हजार पंच्याहत्तर तर जास्तीत जास्त सोळाशे पन्नास रुपये मार्केट कांद्याला सांगलीमध्ये पाहायला मिळत आहे. दोन हजार चारशे क्विंटलची आवक सांगलीमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर सोलापूरमध्ये बघा सात हजार क्विंटलची आवक आलेली आहे. यामध्ये कमीत कमी सरासरी अकराशे रुपये तर जास्तीत जास्त एकवीसशे पन्नास रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सात हजार एकोणतीस क्विंटलची आवक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर जे या ठिकाणी मार्केट याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये बाजारभाव आणखीन वाढण्याची अपेक्षा आहे. यानंतर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी सातशे पन्नास तर जास्तीत जास्त तेराशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये बघितलं तर जे जवळपास छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी दोन हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटलची आवक छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांची व्हिडिओ बघितली.